ते अध्यक्ष महोदय, त्यांना परवडत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की मुंबई शहरासाठी, सोसायटीसाठी काहीतरी करावं.
माननीय अध्यक्ष महोदय, कालच आपल्या अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडला आहे. या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की जे मल्टी इयर टॅरिफ पिटिशन आपण दाखल केलेलं आहे त्याच्यामध्ये पुढचे पाच वर्ष विजेचे भाव कमी होणार आहेत, आता विजेचे भाव वाढणार नाही आहेत. आता जे टाटानी पण केलेलं आहे, जे बीएसईएसनी पण केलं आहे, सगळ्यांचे आता मल्टी इयर टॅरिफमध्ये त्या ठिकाणी भाव जे आहेत ते कमी होणार आहेत. तथापि आपली अपेक्षा आहे की जास्तीत जास्त रूफटॉप सोलर झालं पाहिजे आणि म्हणून त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा शून्य ते तीनशे हे जे ग्राहक आहेत या ग्राहकांकरता रूफटॉप सोलरची योजना जी केंद्र सरकारने आणलेली आहे, प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना, ती योजना कार्यान्वित करतो आहोत. त्याला अलाइड अशी राज्याची योजना देखील आपण तयार करतो आहोत. परंतु आज आपण एक चांगली सूचना दिलेली आहे, मुंबईमध्ये हे जे काही मोठ्या इमारती आहेत या इमारतींना अपारंपरिक ऊर्जा स्रोताकडे नेण्याकरता, तसं बहुतांश ठिकाणी गिझर वगैरे तर त्यांचे सगळीकडे आता लागतातच आहेत, अपारंपरिकवरच आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त तिथे कॅपॅसिटी जर असेल तर त्याकरता काही नव्याने योजना आणता येईल का याचा निश्चितपणे सरकार विचार करेल.
सरकार कुठलीही घोषणा करतं आणि ती एस टी महामंडळावर टाकतं आणि म्हणून याचा महसूल त्यांना पुरेसा वसूल करावा लागतो, त्यामुळे हे वीज दर वाढतात. आणि म्हणून हे वीज दर त्यांना वाढवण्याचे अधिकार असले तरी सुद्धा त्यांची थकबाकी आपण वाढवतोय असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून ही थकबाकी जर कमी केली तर हा वीज दर कमी होईल असं मला वाटतं. त्या दृष्टीने आपण भविष्यामध्ये पावलं उचलणार का?
पहिल्यांदा मी थोडं माझ्याकडे क्लॅरिफिकेशन आलेलं आहे. मुरजीभाई, ही जी प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बीज योजना आहे ही सगळ्या सोसायट्यांना आपल्याला लागू करता येते. त्यांनी त्याच्यामध्ये फार कमी पैसे त्यांना भरावे लागतात आणि त्यांना मोठ्या प्रमाणात याचा फायदा घेता येईल. त्यामुळे आपण आपल्या भागामध्ये जरूर त्याचा प्रयत्न करावा. दुसरं भास्करराव, आपण जो विषय उपस्थित केला त्याच्यामध्ये मुळात दर ते ठरवत नाहीत. ते काय करतात, आपण दराची पिटिशन आपण देतो की प्रत्येक कॅटेगरीला पुढच्या पाच वर्षात किंवा आधी आपण दोन वर्षात देतो, पाच वर्ष काल आमचा दर हा राहील आणि आपण तो जो दर देतो त्यातनं आपल्याला किती रिअलायझेशन मिळणार आहे आणि ऍक्च्युअल आपली मागणी किती आहे याच्या आधारावर ते त्याचं मूल्यमापन करतात आणि आपण केलेली मागणी ही बरोबर आहे की नाही. म्हणजे जसं आपल्याला मी सांगतो की एक दोन वर्षापूर्वी एमईआरसीनी आपण जे मागितले होते त्यातले चार हजार कोटी रुपये त्यांनी डिसअलाव करून टाकले.
आता ते जे डिसअलाव होतात हे कंपनीवर बसतात, ते ग्राहकांच्या ह्याच्यातनं वसूल नाही करतायत तुम्हाला, मग तो कंपनीचा लॉस आहे, ते कंपनीने सरकारकडनं घ्यावे. म्हणजे समजा तुम त्यामुळे तुमच्या खर्चाची स्क्रुटिनी करतात. आपण त्यांच्याकडे एक प्रकारे आपली बॅलन्स शीट सादर करतो की पाच वर्षात आमचा खर्च एवढा आणि या या रेटमुळे आम्ही असा असा वसूल करणार आहोत. मग ते पाहतात की तुम्ही दिलेला खर्च योग्य आहे का, असेल तर ते रेट अलाव करतात. जर त्यांना वाटलं की त्या खर्चात तुम्ही काही चुकीच्या गोष्टी पकडलेल्या आहेत तेवढे खर्च ते डिसअलाव करतात आणि तुम्हाला सांगतात की तुमचा रेट कमी करा, किंवा एखाद वेळेस आपण जर लपवायचा प्रयत्न केला तर ते सांगतात की हा खर्च तुम्ही लपवलेला आहे, याचं तुम्ही कुठे वसूल करणार हे सांगा. त्यामुळे त्याचा रेट ठरवण्याचे अधिकार हे आपलेच आहेत, त्याला मान्यता देण्याचे अधिकार त्यांचे आहेत. म्हणजे त्यांच्याकडे प्रपोजल आपण देतो, मान्यता अंतिमता ते देतात, तो अधिकार त्यांचा आहे. तसं हे प्रपोजल गेलेलं आहे. आणि मी जे परवा बोललो ते आपण आपल्या कंपनीवर जे काही आता कर्ज उभं झालेलं आहे, आपण शेतकऱ्यांकडनं बिल वसुलीच करत नव्हतो, त्याच्यामुळे हे पंच्याहत्तर हजार कोटी रुपये जे आहेत ते आपल्यावर आहेत. त्याची वसुली, त्यांचं म्हणणं आहे की त्याच्या संदर्भात त्यांचा नियम असतो की तुमच्या कायद्याने तुम्ही वसुली करा, नाही तर तुमचा लॉस म्हणून ते ठेवा. ते आता नवीन टेरिफमध्ये घेऊ देणार नाहीत, ते नाही नवीन टेरिफमध्ये ते घेऊ देणार नाही. ते म्हणतील तुमचं जुनं बिल आहे ते जुनं बिल तुम्ही वसूल करा, नाहीतर सरकारकडनं द्या किंवा कंपनीने आपले साधन संपत्ती उभी करावी. शेवटी हे जे काही रेग्युलेटर्स तयार झालेले आहेत हे कंपन्यांची एफिशियन्सी वाढवण्याकरता, कारण शेवटी कंपन्या ज्या आहेत जरी खाजगी म्हणजे असल्या तरी सरकारचं त्याच्यावर नियंत्रण आहे, त्यामुळे सरकार शेवटी निर्णय हे अनेक वेळा कंपन्यांच्या हिताचं घेते असं नाही आहे. म्हणून कंपन्यांचंही हित जपलं गेलं पाहिजे आणि ग्राहकाचंही हित जपलं गेलं पाहिजे, या दृष्टीने एमईआरसीची निर्मिती करण्यात आली आहे. मला हे सांगताना आनंद वाटतो की या सगळ्या एमईआरसीच्या किंवा देशातल्या रेग्युलेटर्सच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र असं राज्य ठरलेलं आहे की ज्यांनी मल्टीइयर टॅरिफ पिटिशनमध्ये आपले पाच वर्षाचे दर दरवर्षी कमी करण्याचं आपण त्या ठिकाणी पिटिशन सादर केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की एमईआरसीतनं ते पिटिशन आपण मंजूर करू.
की अपघातामध्ये मृत्यू झाला तर शासन दहा लक्ष रुपये मदत करते, रेकॉर्डमध्ये आहे. आता या उत्तरात आपण म्हणताय की पाच लक्ष रुपयेचं अर्थसहाय्य, तेही मुख्यमंत्री निधीतून.
भाऊंनी जो मुद्दा उपस्थित केला आहे, आपण पाच लाख रुपयेच देतो, मात्र एस टी मध्ये आपण दहा लाख रुपये देतो. तर कदाचित मंत्री महोदयांच्या सांगण्यात जर काही फरक आला असेल तर तो आपण सुधारून घेऊ, पण आपण पाच लाख रुपयेच देतो.